ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
की कदाचित हा महाराष्ट्रात आमच्या ग्रामपंचायतीमधील सर्वात मोठा भ्रष्टाचार असू शकतो. आम्ही मुळशी तालुक्यातील ग्रुप, आमची जी ग्रामपंचायत आहे मुळशी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, आमच्या ग्रामपंचायती शेजारी एक आंबिवली सहारा सिटी म्हणून एक मोठा प्रकल्प चालू आहे. त्या प्रकल्पाच्या पासून उत्पन्न होणारं ते मग मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे आणि तिथे भरपूर हे चालू असतात. त्या बंगलो बंगलोचे प्रोजेक्ट चालू असतात, एक दहा गुंठे, पाच गुंठे, एक एकर असे प्रोजेक्ट चालू आहेत. त्यात सर्वात आमचे दहा सदस्य, आमची बॉडी जी आहे नऊ सदस्य आणि एक सरपंच अशी दहाची बॉडी आहे. त्याच्यामध्ये आम्ही सहा सदस्यनी ते एक पहिल्यांदा आम्ही एकत्रच काम केलं एक महिना, पण बघितलं की ते जे सरपंच होते की त्यांचा आम्हाला कारभारच आवडत नव्हता, की चुकीच्या पद्धतीने करतात ते, की आम्हाला कोणतं विश्वासात न घेणं, विश्वासात न घेता डायरेक्ट ठराव पास करणं, मग ते आम्हाला हे योग्य योग्य वाटलं. मग आम्ही डिसिजन घेतलं की आपण की हे कुठंतरी थांबवायला पाहिजे. आणि मागील पाच वर्षापूर्वी त्यांचे पती मच्छिंदर कराळे म्हणून सरपंच होते गेल्या पाच वर्षापूर्वी. त्यांच्या पतीने काय दोन हजार अठरा साली ते सरपंच झाले आणि सरपंच झाल्यानंतर मेच्या काहीतरी सतरा अठरा तारखेला त्यांना अँटी करप्शननी पकडले. अँटी करप्शननी पकडण्याचा उद्देश म्हणजे एकच की ते कॉन्ट्रॅक्टर होते, त्यामुळे त्या आंबिवली जी सहारा सिटी जो प्रोजेक्ट जो आमचा आहे जवळपास दहा अकरा हजार एकरमध्ये जो चालू आहे तिथे म्हणजे की प्लॉट कंस्ट्रक्शन ह्याचा व्यवसाय तो करत होता. त्या अनुषंगाने तो प्रत्येक बंगल्याला धम धमकी देणं की जे काय काम असेल ते माल सगळे गोष्टी माझ्याकडनंच घ्यायच्या, बाकी कुणाकडनं घ्यायचंच नाही कोणत्या गोष्टी. हर एक गोष्ट जी मटेरियलची कोणती पाहिजे नसेल, वाळू, रेती, विटा वगैरे सर्व, आणि नाही दिल्या तर त्याला ग्रामपंचायतचं ना कोणत्या बॉडीला न विचारता पर्सनल ग्राम ग्रामपंचायतचा जे लेटर हेड असतो त्याचा गैरवापर करून त्याला नोटीस पाठवून द्यायचं स्वतःच्या सहीने, आणि मग तो कामगार आपलं काम बंद न पडा म्हणून आपलं चला हे करायचा. त्याच परत त्यावेळेस त्याला मे मध्ये एक नोंदीचा विषय होता, नोंदी सर्वसामान्यांची फ्रीमध्येच होती, त्यांनी ती नोंद अडवली ग्रुप ग्रामपंचायत. तर त्यांनी त्यांना म्हणले साहेब आम्ही कशासाठी नोंद अडवतो, त्यांना खूप त्रास दिला, नाही विटा वगैरे माझ्याकडनंच घ्यायचा. तो माणूस कंटाळला शेवटी, कंटाळून कंटाळून त्यांनी अँटी करप्शनला सांगितलं, अँटी करप्शननी त्यांना पकडलं, रंगेहात पकडलं, अँटी करप्शननी पकडलं, तीन लाखाची लाच घेताना त्यांना पकडलं रंगेहात. त्यानंतर त्यांना तीन दिवस येरवडा जेलमध्ये कारागृहामध्ये होते. त्यानंतर सुटून आल्यानंतर आम्ही ती ती बॉडी कंटिन्यू राहील. त्यानंतर त्यांना मी म्हणजे फॉलोअप घेत राहिलो. त्यानंतर त्यानंतर असं झालं की आयुक्त कार्यालय सीओ ऑफिसला ती तक्रार केली. त्यानंतर त्याचं एक अडीच वर्षानंतर अडीच ते तीन वर्षानंतर पद गेलं. पद गेल्यानंतर त्यांनी त्याच्या परत स्टे घेतला, मंत्रालयामधून स्टे घेतला आणि त्याच्यात त्याचं ते पद त्या काळामध्ये त्यांनी म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार केला की साधारणतः आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जे उत्पन्न आहे ते वर्षाला जवळपास एक सव्वा तीन करोड रुपये उत्पन्न आहे. असं आमच्या ग्रामपंचायतीमध्ये साधारणतः त्या पाच वर्षाच्या काळामध्ये जवळपास दहा कोटी शेहेचाळीस लाखाचं काहीतरी उत्पन्न झालं होतं. दहा कोटी शेहेचाळीसच्या लाखामध्ये त्यांनी त्याचा स्वतःचा आर एम सी प्लांट असल्या कारणाने सा साडेपाच कोटी हे फक्त आर एम सी वरच खर्च केले ग्रामपंचायतचे. साडेपाचच्या साडेपाच कोटी आर एम सी प्लांटवर खर्च केले. जे अपंगांचे निधी असतात दरवर्षी, म्हणजे आता तीन कोटी जर एखादा हे येतो आपल्याला तर त्याचे पाच टक्के हे अपंगावर निधी वापरायला लागतो, तर तो अपंगांना त्यांचा निधी पूर्ण दिला नाही. वरतून आपले जे हे असतात दहा टक्के महिलांसाठी निधी येतो, महिलांचा निधी त्यांना पूर्ण देण्यात नाही आला, त्यातला पैसे म्हणजे हे सगळे कंस्ट्रक्शनसाठी स्वतःच्या फायद्यासाठी पूर्ण हा कारभार करत असला. आणि त्या जवळपास त्या पंधरा टक्क्यामध्ये त्यांनी जवळपास एक कोटी सव्वीस लाख चाळीस हजार सहाशे सत्तावीस रुपयाची कमतरता दिसली. म्हणजे त्या पाच वर्षामध्ये जे आदिवासी लोकांना घरे वगैरे करण्यासाठी वापरायचे होते ना, ते वापरलेच नाही, त्या लोकांना तो खर्चच केला नाही. हा खर्च फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतः स्वतःला पैसे मिळवा, म्हणजे सरपंच तेच, मटेरियल सप्लायर तेच, कॉन्ट्रॅक्टर पण अख्ख्या आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आज ती काही पाच सात वर्षामध्ये जी पंधरा कोटीची कामं झाली असेल साधारणतः, तर पंधरा कोटीमध्ये एकच कॉन्ट्रॅक्टर, तो कॉन्ट्रॅक्टर सोडून आमच्या दुसरा कॉन्ट्रॅक्टर सरपंच देतच नाही. कॉन्ट्रॅक्टरही तोच, मालही त्याच्याकडनंच घ्यायचा. आणि जवळपास अशी एक एक कोटी सव्वीस लाख रुपये जो आदिवासी निधी असतो, मागासवर्गीय निधी, हा सगळा म्हणजे त्यांनी त्या आर एम सी प्लांटसाठी त्या समाजाला त्यांनी वंचित ठेवलं त्या गोष्टींपासून. त्या समाजाला तो खर्च पैसे नाही भेटले. आज त्या समाजाला जर भेटले असतं तर त्यांना त्यांची घरं चांगली झाली असती. आम्ही आल्यानंतर वाढ झाल्यानंतर आम्ही एक ठराव केला होता की आपण जे काही आदिवासींचे पैसे येतात पाच कोटी दहा कोटी, आपण एक काम करूया म्हणलो की छोटी मोठी घरं बांधूया त्यांना. तर त्याचं म्हणणे असंच होतं की घरं बांधायची असतात तर आर एम सी भीतीमध्ये बांधा. आम्ही म्हणलो तसं नाही, वीट बांधकामामध्ये घरं लागतात. तर त्यांनी एक आम्ही का तिथे बघूया म्हणून रोड बघायला गेलो, तर जागेवर असं आम्ही अचंबा म्हणजे आम्ही चक्कराम झालो की त्या ठिकाणी रोड पण नाहीये आणि बिल आले शासन पाठवले सत्तावीस लाख रुपयाचं. आता मग आम्ही म्हणलो रोड नाही हे नाही तर कसलं बिल. तर त्यांच्या मिसेस ऍक्च्युली महिला सरपंच असल्यामुळे त्या ताईंचा आम्हाला आदर आहे, त्यांची मिसेस असल्यामुळे, पण आम्ही बोललो की ताई हा रोड नाही झाला, हे नाही झालं. तर त्यांना आम्ही सर्व सांगित सांगितल्यानंतर ते म्हणले नाही नाही रोड झाला, हा बिल काढायच पाहिजे. आम्ही ग्रामसेवकांना म्हणलो की बाबा हा रोड काही इथे झालेला नाहीये, तुम्ही ह्या गोष्टींवरती कोणत्याही प्रकारचे बिल काढू नये, आम्हाला रोड पे दिसत नाही. आणि महत्वाची गोष्ट की हा जो ठराव जो केला होता, जी एम बी वगैरे बनवायची जी प्रोसेस असते, टेंडर टाकायची प्रोसेस असते, ही टेंडर टाकलं होतं दोन हजार बावीसला त्यांनी दोन हजार बावीसला टेंडर टाकलं. दोन हजार बावीसला टेंडर टाकल्यानंतर त्याच्यावरती स्टॅम्प पेपर दोन हजार बावीसचा यायला पाहिजे ना, तर त्याच्यावरती स्टॅम्प पेपर दोन हजार एकोणीसचा लावलाय.
दोन हजार एकोणीसचा स्टॅम्प पेपर दोन हजार एक दोन हजार बावीसला त्यांचं वर्क ऑर्डर झाली दो आणि काम नंतर दोन हजार चोवीसला झालं नवीन बोर्ड नवीन बॉर्डर तेवीसला फेब्रुवारीमध्ये. आणि मग आम्ही त्या प्रकारे तो अर्ज वगैरे प्रशासनाला भरपूर केले, आयुक्त कार्यालयाला केले, जिल्हा परिषदला केले, बीडीओला केले, पण आम्हाला जसं पाहिजे तसं उत्तर भेटत नव्हतं. त्यानंतर आम्हाला त्या बीडीओ मी सारखं सतत म्हणजे त्या गोष्टीच्या पाठीमागच लागलो होतो की बाबा हा रोड चुकीचाच झाला, ह्याचे बिल आम्ही काढणारच नाही. मग आम्ही त्याचा अर्ज ह्याला केला पास आयुक्त कार्यालय आणि जिल्हा परिषदला केल्यानंतर त्यांनी एक कमिटी निवडली तो रोड तपास करण्यासाठी येण्यासाठी. त्याच्यासाठी वेल्हा जिल वेल्ह्याचे बीडीओ ते आले होते, शेळके साहेब म्हणून ते आले होते, ते पण आले, त्यांनी पण रोड बघितला तिथे, तर जागेवरती रोडच नाही. मग त्यांनी पण त्यांचा अहवाल पाठवून दिला. साधारणतः त्यांनी त्यांचा अहवाल पाठवला की दप्तरी कोणतीच यांची प्रोसिडिंग अपूर्ण आहे, म्हणजे त्यांचा अहवाल पण आलाय, आम्ही तो तुम्हाला कॉपी देऊ शकतो. त्यांचा अहवाल आलाय की तिथं हे नाहीये, म्हणजे दप्तरमध्ये त्यांचं प्रोसिडिंगला जे रोड करायचं ते काम असतं ते कामही प्रोसिडिंगला अपूर्ण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या मासिक सभेचा ठराव पण नव्हता, तो रोड करण्यासाठी मासिक सभेचा ठराव लागतो तो पण नाहीये. प्रोसिडिंगला प्रोसिडिंग पूर्ण अपूर्ण, बांधकाम मार्फत केलेल्या तांत्रिक मान्यतेला आधारित दिलेली खातरजमा करता येत नाहीये. वरतून सदर करारनामा जो स्टॅम्प पेपर वापरला तो पण चुकीचा वापरला. त्यानंतर जे आपण जर एखादा ग्रामपंचायत का शासकीय याचा जो ग्रामपंचायतचा रोड करतो तर तो ग्रामपंचायतच्या तेवीस नंबर बुकला पाहिजे नसतो, त्या तेवीस नंबर बुकला पण तो रस्त्याचा हे नोंद नाहीये. असं आढळून आल्यानंतर त्यांनी स्पष्ट संकेत दिले की झालेल्या यांच्यावरती
तुम्ही दिले याच्यावर सगळं. आता प्रश्न असा आहे की अं, एकूण स- दहा सदस्य आहेत. हो. बरोबर आहे.
साहेब मॅडम त्याच्यावरती त्यांची चौकशी पण झाली, अहवाल पण आलाय जिल्हा परिषदला, पण तरी त्याचा निकाल देत नाही ते अजून. आणि ती पाच वर्षाची चौकशी त्यासाठी त्यांनी समिती पण निवडली, पण ती समितीच येत नाही गेली पाच सहा महिने झाले तपास करायला.
सरपंचावर राजकीय वरदहस्त आहे का?
असू शकतं सर राजकीय वर्ग असतं त्या ज्या अर्थी तो जर आता ते सर आम्हाला नाही माहिती सर तो कोणत्या पक्षाचा असतो.
आका त्यांचा आका.
अहो सर माझं म्हणणं एवढंच आहे की तो आकाराला भोकाला आताच तुम्ही गप केला तर बरं आहे, नाही तर हा पुढे मोठा भोका होईल.
अहो त्या
मॅडम सरपंच हा कोणत्या पक्षाचा नसतो ऍक्च्युली. तो आम्हाला आम्ही जरी सदस्य झालो तरी आम्हाला कोणता असं हे नाहीये की पक्ष हे नाहीये, म्हणजे आम्ही आमचं स्वतंत्र हे करू शकतो, म्हणजे आम्ही काय असं पक्षात नाही जाऊ शकत की असं म्हणजे हे नाही, पक्षाच्या चिन्हावर ग्रामपंचायत निवडणुका नाही लढत जात, त्यामुळे कोणत्या पक्षाचं हे आम्ही नाही सांगत. तो काय सगळीकडे जाईल, मी तुमचाच आहे मी तुमचाच आहे वाचण्यासाठी म्हणणार.
पक्षाला पाठिंबा असतो सरकार जरी पक्षाचा
सर आता आम्ही सांगू शकतो
सत्तावीस लाखाचा मलिदा झाला तर त्याच्या मागे कोणतरी आका असणार, नाव सांगा मला.
आता सर त्याच्या मागे जर हे सगळ्या आकांना जर पकडले ना तुम्ही, म्हणजे आता ते कॉन्ट्रॅक्टर वगैरे, तर ते त्यांची नावं सांगणार ना कोण वाचवत होते.
अहो, तुम्हाला पण माहिती असतं ना, तुम्हाला पण माहिती असतं.
सर ऍक्च्युली हे काय झालं, गेले पाच वर्षामध्ये जे कारभार चालू होता ना त्यामुळे त्यांनी असा फायदा घेतला. म्हणजे जी जर मी तुम्हाला सांगतो काही शासकीय हे असतील ते पण यावर बळी असू शकतात. म्हणजे.
नाही, एखादा नाही नाही आमदार, एखादा आमदार पाठीमागे एखादा.